माणगाव नगरपंचायत हद्दीमध्ये ज्ञानदेव पवार आणि राजीवजी साबळे यांनी आत्तापर्यंत तटकरेंना विरोध केला आणि त्याच्यानंतर आत्ता तटकरेंसोबत फिरतात आणि तटकरेंचाच प्रचार करतात असं माणगावकर नागरिकांचं म्हणणं आहे. तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली तुम्हाला तटकरे साहेबांचा प्रचार करण्याची वेळ आली?
असं आहे की आम्ही या ठिकाणी शिवसेना पक्षाकडनं नगरपंचायत निवडणूक लढली, जनतेने आम्हाला कौल दिला, विकासाच्या दृष्टीने कौल दिला आणि आम्ही निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार साहेब बसल्यानंतर ह्या शिवसेनेचे दोन भाग झाले. तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जे जे आम्हाला शब्द दिले होते ते ते आमचे पूर्ण करत आणलेले आहेत. आणि या उलट सुभाष देसाई साहेबांनी एकही रुपयाचा निधी आम्हाला दिला नाही, वागणूकही आम्हाला चांगली दिली नाही. आम्ही शिंदे साहेबांच्या कामावर प्रभावित होऊन आणि भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिंदे साहेबांच्या गटात प्रवेश केल्यानंतर जवळपास 100 कोटीची विकासाची कामं या माणगाव शहरासाठी आम्ही आणलेली आहेत. आणि जे अशोकदादा साबळे यांना अपेक्षित जो विकास होता तो आज आम्ही माणगाव नगरपंचायतमध्ये भरतशेठ गोगावले आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत. आणि जो जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला होता निवडणुकीच्या अगोदर त्याची परिपूर्ण आम्ही आता जवळपास 90% पूर्तता 2च वर्षात केलेली आहे.
40 वर्ष राजकारणामध्ये झाली आपल्याला सुद्धा आणि तटकरेंसुद्धा आपलं राजकीय करिअर जे होतं ते सोबतच जवळपास चालू झालं. ते चालू झालेलं असताना आज तटकरे आमदार झाले, खासदार झाले, पण आपल्याला जे अपेक्षित यश पाहिजे होतं ते अपेक्षित यश आपल्याला भेटलेलं नाही आहे असं माणगावकरांचं मत आहे. माणगावकरांना असं वाटत होतं की राजीव साबळे आमदार व्हावे, पण राजीव साबळेंच्या जीवनामधील सगळ्यात मोठा राजकीय अडथळा जो झाला निर्माण ते तटकरे असं माणगावकर बघतात. तर या परिस्थितीकडे आपण कसं पाहता?
ना, असं म्हणू शकत नाही आपण. असं आहे की हा प्रत्येक नशिबाचा प्रश्न आहे, कार्याचा प्रश्न आहे, कर्तृत्वाचा प्रश्न आहे. आम्ही कुठेतरी कमी पडलो असं म्हणून आम्ही पाठीमागे राहिलो असं आम्ही म्हणू शकतो आज. परंतु अजून काय आयुष्य संपलेलं नाही, अजूनही भरपूर राजकारण बाकी आहे, राजकारण भरपूर बाकी आहे आणि आयुष्य पण आमचं बाकी आहे अजून, आणि राजकारणही पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे आता ह्याच्या पुढं खरी इनिंग सुरू होणार आहे आमची, असं आम्हाला माणगावकरांना सांगायचं आहे. माणगावकरांना एक चुकीचं कोणतरी फिलिंग करत आहे की आम्ही कुठल्या गोष्टीपायी कुणासाठी म्हणून तटकरे साहेबांचा प्रचार करत आहोत, असं नाही आहे. एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी आम्हाला 100 कोटीची कामं दिली, माणगावचा जो अपेक्षित विकास होता त्या मार्गावर लावलेला आहे. त्यांच्या आदेशाने आम्ही आता या तटकरे साहेबांचा प्रचार करत आहोत. कसं आहे, महाविकास आघाडी जेव्हा होती त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेब आणि आदी तटकरे ह्या एकाच मंत्रिमंडळात होत्या. आताही आता आमची महायुती झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमच्या पक्षात आमच्या युतीमध्ये समावेश झाल्यानंतर जी काही नवीन समीकरण आली त्यातनं तटकरे साहेबांची उमेदवारी निश्चित झाली. आम्ही ही उमेदवारी मी स्वतः मागितलेली होती लोकसभेसाठी, त्यासाठी भरपूर आवाज उठवला होता. आमचे सर्व नगरसेवक ज्ञानदेव पवार साहेब यांनी आवाज उठवला होता, आमचे मानकर साहेब यांनी आवाज उठवला होता. परंतु ज्यावेळेला कुठलाही निर्णय एखादा होतो पक्षाचा, तेव्हा पक्षाच्या निर्णयापाठीमागे उभं राहणं हे खरं कार्यकर्त्याचं काम आहे. मी मानतो ज्या पक्षात आपण काम करतो त्या पक्षाच्या पाठीमागे, ध्येय धोरणाच्या पाठीमागं ते नेते ठरवतील त्याच्या आदेशाच्या मागं उभं राहणं, त्याप्रमाणे काम करणं हे माझ्यासारखा कार्यकर्ता अपेक्षित आहे. ह्या पक्षात राहायचं आणि दुसऱ्यांचं काम करायचं ही गोष्ट बेईमानी आमच्या वडिलांनी आम्हाला कधी शिकवलेली नाही आहे. म्हणून आम्ही आता तटकरे साहेबांचं काम करत आहोत. जे काय महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आता एक फक्त शेवटचा प्रश्न की साबळेंचा तटकरे विरोध मावळला का?
नाही, तटकरे वैयक्तिक विरोध असण्याचं कारणच नाही. तटकरे काय आमचं काय बांध काय आमचा रेटलेला नाही एकमेकाचा, किंवा आमची प्रॉपर्टीवरनं भांडणं नाही आहेत.
राजकीय विरोध मावळला का?
आमची वैचारिक भांडणं होती, मतभेद होते, मनभेद कधीच नव्हते. आणि ते असण्याचं काय आम्हाला काय, ज्या वेळेला आम्ही एका युतीमध्ये काम करतो, आता मला जर तिकीट मिळालं तर त्यांना काम करायला लागणार आहे माझं भविष्यात, असं थोडीच आहे.
तुम्ही माणगावकरांना काय संदेश द्याल?
मानवकारांना मी एवढाच संदेश देईन की ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी आणि भरत शेठने आपल्याला विकासाचा मार्ग दाखवलेला आहे, 100 कोटीहून अधिक कामं आपली मंजूर केली. आता काही कामं अजूनही प्रलंबित आमची विकास आराखडा अजून प्रलंबित आहे, अजूनही आपल्या धरण एक आपलं व्हायचं आहे, आपलं भादवचा पूल व्हायचा आहे, ही कामं जी प्रलंबित आहेत, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाची कॉलेजेसची परवानगी आहेत, ह्या सर्व आपल्याला फक्त शिंदेसाहेबच करून देऊ शकतात. पर्यायाने भरत शेठच्या नेतृत्वाखाली तो जो आदेश येतील तो आम्ही पाळणार आहोत आणि आपणही पाळला पाहिजे. विकासासाठीच आपल्याला फक्त ह्या युतीचा जो उमेदवार आहे त्यांना आपल्याला 100% निवडून दिला पाहिजे. त्यावेळी सुनील तटकरे यांच्या घड्याळ निशाणावर बटन दाबा हे मी माणगावकरांना आवर्जून सांगू इच्छितो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.